नमस्कार. सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या संपूर्ण खुलाशावरती रोहित पवार यांनी सगळ्यात मोठी महाराष्ट्राला हादरवून टाकणारी घटना आता आपल्यासमोर मांडली आहे. अजितदादा पवार महाराष्ट्राचे नेते यांचा सगळ्यात मोठा राजकीय गेम झाल्याचा सगळ्यात मोठा पुरावा रोहित पवारांनी आता समोर मांडला आहे. रोहित पवार यांनी म्हटल्याप्रमाणे अजित पवारांचा अपघात नव्हे तर घातपात झाला आहे असा 100% त्यांनी खुलासा मांडला आहे आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची भेटीची वेळ घेत देशाच्या राजकारणाला अजित पवारांचा मृत्यू कसा झाला हे सर्वांना समजवण्यासाठी अजित पवारांची तिसरी महत्त्वाची पत्रकार परिषद. मित्रांनो, आता नेमकं काय घडलंय, कुणाकुणाची नावं आली आहेत समोर, रोहित पवारांनी नेमकं काय म्हटलंय, महाराष्ट्रामध्ये अजितदादा पवार यांच्या मृत्यूचं राजकारण कुणीही करू नये. दादा आज आपल्यामध्ये नाहीत, दादा आज गेल्याने संपूर्ण महाराष्ट्रावरती शोककळा आहे, पवार कुटुंबियांवरती प्रचंड दुःख आहे. तेव्हा अशा बाबतीमध्ये अजितदादा पवार यांच्या मृत्यूचं राजकारण न करता दादांना काय झालं, नेमकं अपघात झाला की कोणी घात केला याचा सविस्तर खुलासा रोहित पवार यांनी मांडला आहे आणि त्यांनी प्रचंड अशी नावासह यादीच समोर आणली. मित्रांनो, रोहित पवार महाराष्ट्राच्या राजकारणातील सध्याचं सगळ्यात भविष्यातील महत्त्वाचं व्यक्तिमत्व म्हटलं जात आहे. अजितदादा पवार यांच्यानंतर राजकीय क्षेत्रातून आलेलं सगळ्यात महत्त्वाचं हुशार व्यक्तिमत्व म्हणून रोहित पवार यांच्याकडे आता महाराष्ट्र पाहू लागला आहे. पवार घराण्याचं पुढील भविष्य म्हणून रोहित पवार यांच्याकडे पाहिलं जात आहे. कुठेही न डगमगता रोखठोक आणि तशाच दादांच्या शैलीमध्ये अगदी दादांचे हुबेहूब असं व्यक्तिमत्व असणारं रोहित पवार यांनी अजितदादा पवार यांच्या मृत्यूबाबत शंका उपस्थित केल्या आणि महाराष्ट्रामध्ये शंकांचं पेव उठलं. दादा जिवंत आहेत, दादांना बाहेर परदेशात ठेवलं आहे, अजितदादा आपल्यामध्येच आहेत, फक्त हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा गेम आहे, अजितदादा त्या विमानामध्ये नव्हतेच. या सगळ्या बातम्या महाराष्ट्रामध्ये आपण गेल्या 15 दिवसांपासून पाहतोय. मात्र रोहित पवार यांनी केलेला हा खुलासा मात्र राज्याला हादरवून टाकणार आहे. रोहित पवार असं एकमेव नेतृत्व आहे जे दादांच्या मृत्यूच्या पश्चात दादांसाठी पहिल्या दिवसांपासून ते आजपर्यंत जी माहिती गोळा करत आहे, खरंच आपल्या काकांना पुतण्या भेटावा तर रोहित पवारांसारखा. मित्रांनो, आता नेमकं काय घडलंय ते आता आपण जाणून घेऊया.
अजितदादा पवार एका राष्ट्रीय पक्षाचे प्रमुख होते. महाराष्ट्राचे ते एक नंबरचे नेते. फडणवीस, एकनाथ शिंदेपेक्षा अजितदादा पवार यांना मानणारा राज्यात प्रचंड मोठा वर्ग आहे. फडणवीसांना फक्त विदर्भ विदर्भ मानतोय, शिंदेंना फक्त ठाणे मानतंय, तर अजितदादा पवार यांना संपूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील सगळेच तालुके मानत आहेत. हा अजितदादांचा राजकारणातील सर्वोच्च आलेख पाहता अजितदादा पवार हे महाराष्ट्राच्या हृदयात बसणारं व्यक्तिमत्व होतं, हे कोणीही नाकारू शकत नाही. परंतु अजितदादा पवार यांनी जेव्हा शरद पवारांशी आपली वेगळी चूल मांडली, ज्या नेत्यांना अजितदादा पवार यांनी आतापर्यंत मंत्रिपदांची खैरात वाटली, अजितदादांच्या आजूबाजूला लावून लाखो करोड रुपयांची कंत्राटं घेतली गेली, अजितदादांच्या नावावरती लाखो करोड रुपये कमवले, असे नेते मात्र दादाच्या पश्चात विसरलेत का, असा थेट आरोप रोहित पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीनं केला जातोय. तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल मित्रांनो, पुढे जे सांगतोय ते ऐका. राज्यात अजित पवारांचा मृत्यू झाला, तो मृत्यू अपघात आहे की घातपात आहे हे सर्वसामान्य माणसाला कळण्याजोगी गोष्ट आहे. महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस आजही म्हणतोय की दादांचा अपघात नव्हे, घातपात आहे. मात्र ज्या नेत्यांना मंत्रिपदं वाटली, ज्या नेत्यांवरती मंत्रिपदाची खैरात दिली, ज्यांना आमदार केलं, खासदार केलं, ज्यांना पक्षाचं अध्यक्ष केलं, देशाच्या पक्षाचं कार्याध्यक्ष केलं, असा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार यांच्यासोबत गेलेला अमोल मिटकरी हे वगळता एकही नेता आज दादांची बाजू मांडायला पुढे आला नाही. हे अजितदादांचं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं दुर्दैव म्हणावं. अतिशय संतापणारी गोष्ट आहे मित्रांनो, कारण की आपला नेता जातो, आपला नेता अपघातामध्ये गेला आहे, आपला नेता घातपात झाला आहे. नेमकं अजित पवारांच्या मृत्यूचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की या नेत्यांनी सत्तेला लात मारून, सत्तेला बाजूला सारून, पक्षाच्या पदांना बाजूला सारून आपल्या दादांसाठी पुढे यायला हवं होतं. दादांसाठी आपली कामं सोडून दादांचा नेमका अपघात कसा झाला आहे, दादांचा घातपात झाला आहे का, या सगळ्यांची मागणी केंद्राकडे करायला हवी होती. अजितदादा पवार यांच्याबद्दल मात्र एकही नेता पुढे अद्यापर्यंत आला नाही, हे महाराष्ट्रासाठी दुर्दैव म्हणावं लागेल. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रासाठी अतिशय भयानक आहेत की अजितदादा पवार यांनी एवढं मोठं केलं, एवढ्या पदावरती पोचवलं, मात्र त्यांच्यासाठी एकही नेता पुढे घ्यायला तयार नाही, भाजपच्या विरोधात जायला तयार नाही, केंद्र सरकारच्या विरोधात जायला तयार नाही. मात्र रोहित पवारांनी जो स्टँड घेतला तो स्टँड मात्र सगळ्यांनाच अडचणीत आणणारा ठरू शकतो. ही मात्र त्यांना आता जाग आली आहे. मित्रांनो, रोहित पवार हेच अजितदादा पवार यांचे पुढील भविष्याचे सगळ्यात मोठे वारसदार ठरू शकतात. हीच या घडीची महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी घडामोड आहे. धन्यवाद. जय हिंद.